नागरिकशास्त्राच्या पुस्तकातून थोडं थोडं राजकारण कळायला लागतं आणि महाविद्यालय जीवनात आल्यानंतर राजकीय अभ्यास वाढतो आणि राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर निर्माण करतो. खरं तर प्रस्थापिताच्या हुकुमशाहीलाही हादरे देऊन विस्थापिताच्या मनात आपणही लढू शकतो, आपणही जिंकू शकतो आणि आपणही घेतलेल्या विचारांनी सर्वसामान्यांच्या समस्या सोडवू शकतो, यासाठी महापुरुषांनी स्थापित केलं राजकारण. पण कुठेतरी त्या महापुरुषांनी स्थापित केलेलं राजकारण हे गुन्हेगारीकरण होत आहे हे संशोधनाचा विषय वाटायला लागतो. बेबीच्या देठापासूनही महापुरुषांनी ओरडून केलेल्या घोषणा, त्याच्या आधाराने आपल्या स्वप्नाचं राष्ट्र निर्माण होणार नाही, तर त्यासाठी महापुरुषांच्या विचारांना आचरण करून प्रस्थापिताच्या घराणेशाहीलाही हादरे देऊन गोरगरीब, वंचित, पीडित आणि बहुजन घटकाला न्याय देण्याची जबाबदारी हे राजकारणाच्या खांद्यावर आहे आणि त्याची जाणीव ठेवून राजकारणाने सक्रिय झाला पाहिजे. अर्थात महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात मसाजोग गावात घडलेली घटना गेल्या वीस ते बावीस दिवसात पूर्ण महाराष्ट्र इतकंच नाही तर संपूर्ण देशभर चर्चित आहे. म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली गेली आणि त्या हत्येच्या गुन्हेगारांनी संविधान आणि राजकारणाचा कुठेतरी आढावा घेतलेला दिसायला लागतो. मग समाजामध्ये संभ्रम निर्माण होतो की राजकारण हे समाजकारण करतंय की मग राजकारण हे गुन्हेगारीकरण करतंय. मग या संभ्रमाचा लेखाजोखा मांडण्यासाठी आज या प्रगल्भ विचार मंचावर उभी आहे. नमस्कार, मी साकेती कोड क्रमांक दोनशे सोळा प्रगल्भ विचार मंचावरून विषय मांडते राजकारणातील गुन्हेगारीकरण. शाहू फुले आंबेडकर यांचं पुरोगामी महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास जरा वेगळा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मरण पाठीशी बांधून अठरा पगड जातीच्या माळांना एकत्र करून एक एक मावळ्याच्या रक्तरंजित क्रांतीतून स्थापित झालेला आपला महाराष्ट्र. ज्ञानोबा तुकोबारायाच्या एक एक शब्दातून प्रेरित झालेला आपला महाराष्ट्र. महाराष्ट्रातील मराठवाड्यातील राजकीय नेत्यांच्या कारकिर्दीचा मी जेव्हा अभ्यास करते तेव्हा लक्षात येतं की महाराष्ट्राचं नाव हे देशातच नाही तर संपूर्ण आशिया खंडात करण्याची कामगिरी जे म्हणजेच मातीचं धरण म्हणून प्रसिद्ध असलेल्या जायकवाडी धरणाचे शिल्पकार शंकररावजी चव्हाण हे देखील मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरचे. बाबळगावाच्या सरपंच पदापासून ते केंद्र मंत्र्यापर्यंत दोनदा मुख्यमंत्री असणारे, हातापायाला बळ असतानाही पाय मात्र घट्ट जमिनीशी असणारे ते स्वर्गवासी विलासरावजी देशमुख. दमदार कर्तृत्व आणि दर्जेदार नेतृत्व हे कधीच वारसात मिळत नाही, तर ते स्वतःला प्रस्थापित करावं लागतं आणि असंच दमदार नेतृत्व करत केंद्रापर्यंत आपल्या कर्तृत्वाची मोहर उमटवणारे स्वर्गवासीय गोपीनाथरावजी मुंडे हे देखील मराठवाड्यातील बीडचे. म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणाला शंकररावजी चव्हाण, विलासरावजी देशमुख आणि गोपीनाथरावजी मुंडे यांच्यासारख्या कित्येक राजकीय नेत्यांचा वारसा लाभलेला आहे. परंतु सध्याच्या संक्रमणा काळ संक्रमणाच्या काळाची परिस्थिती पाहिली तर राजकारण गुन्हेगारीकरणाचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळतो. अर्थात निवडणुकाच्या वेळेस ते तुमच्या दारावर आणि निवडणुका झाल्या की तासनतास आपण त्यांच्या दारावर. मग वाटतं खरंच राजकारणातील गुन्हेगारीकरण. आता सध्याची सामाजिक तथा राजकीय परिस्थिती पाहिली तर राजकारण समाजामध्ये कित्येक घटकांना राजकारणाचा अर्थ देखील माहिती नाही. राजकारण म्हणजे सर्व गटासाठी हितसंबंधित केली जाणारी प्रक्रिया, क्रिया तथा धोरणे. पण सध्याच्या संक्रमणाच्या काळात राजकारणाच्या रणधुमाळीत राजकारणाची व्याख्या आणि राजकारणाची परिभाषाही बदलून टाकलेली आहे. आता सध्याचं राजकारण म्हणजे सत्ता आणि वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी कोणाचाही पराभव करणं म्हणजे सध्याचं राजकारण झालेलं पाहायला मिळतं. मग वाटतं खरंच राजकारणातील गुन्हेगारीकरण. जगप्रसिद्ध विचारवंत डेनियल थर्मल असं म्हणतात की agriculture is the first step toward the civilization, म्हणजे शेती हे नागरी जीवनात टाकले गेलेलं पहिलं पाऊल आहे. मग या हिशोबाने शेती हे शेतकरी हा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असणं अपेक्षित होतं. पण सध्याच्या शेतकऱ्याची परिस्थिती पाहिली तर आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी गत झालेली पाहायला मिळतं. दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रात अतिवृष्टीमध्ये सोयाबीन वाहिला होता, कांदा पात सडला होता आणि ऊस आडवा पडला होता. शेपू मेथीच्या भाजीला तर जनावर देखील तोंड लावत नव्हतं. मग दावणीला बांधलेला जनावर सोडला तर माझ्या शेतकरी बाबाच्या पायावरचा कृषीप्रधान देश मात्र कोणाला दिसत नव्हता. शेतकऱ्यांच्या विषयी हितसंबंधित विचार करणारे राजकीय लोक हे सत्तेत मशगूल झाले होते. मग स्वतः लावलेला उसात स्वतःला पेटून घेणारा बीडचा नामदेव पाटील मात्र कोणाला दिसत नव्हता. मग वाटतं खरंच राजकारणातील गुन्हेगारीकरण. आपण ज्याला सर्वोच्च मंदिर म्हणतो ते संसद, त्यामध्ये मुद्दे उचलून धरले तर काय जातात? योगी आदित्यनाथ यांचे नामांतरण, नुपूर शर्माचे माफी प्रकरण, राहुल गांधीच्या टी शर्टची किंमत, भारत जोडो भारत तोडो तुकडे तुकडे प्रकरण, महाराष्ट्राचे खच्चीकरण, नोटावरती लक्ष्मी आणि गणपतीचे फोटोची मागणी, सावरकरांचे माफीनामे, पाकिस्तान खालिस्तान धोकासून खोकासून, मग छत्रपती शिवाजी महाराजांचे पत्र, आफ श्रद्धा आफताब लव जिहाद पस्तीस तुकडे, साडी बांगडी टिकली आणि मग लाडकी बहीण योजना. मग या सगळ्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं जातं, पण जे सर्वसामान्य आहे, जे चालवलक आहे त्यांच्याकडे लक्ष दुर्लक्ष केलं जातं. मग खरंच वाटतं राजकारणातील गुन्हेगारीकरण. संसदेमध्ये सर्वसामान्याबद्दल तर कधीच प्रश्न विचारला येत नाही हो, पण मुद्दा उचलून धरला जातो इंडिया की भारत. मग तेव्हा वाटतं की आपण दोन प्रकारच्या देशामध्ये राहतो. पहिला म्हणजे इंडिया, ज्यामध्ये पंतप्रधानाच्या जन्मदिनानिमित्त परदेशातून चित्ते आयात केले जातात, आणि दुसरा म्हणजे भारत, जिथे जुन्नर तालुक्यातील दशरथ केदारी नावाचा सर्वसामान्य व्यक्ती आमचंही जगणं मान्य करा म्हणून स्वतःला संपून घेतो. मग वाटतं अहो चित्ते संपले म्हणून तुम्ही परदेशातून आणलात, जर का एका दिवशी शेतकरी नावाची जमात संपली तर का तुम्ही परदेशातून आणलात, हे प्रश्न निर्माण होतो. मग वाटतं खरंच राजकारणातील गुन्हेगारीकरण. विश्वचषकाचा शेवटचा सामना हारलात म्हणून खेळाडूंना पंतप्रधान जाऊन भेटतात, पण आमच्या ताईवर अत्याचार झाला तर मात्र साधा कर्मचारी देखील त्याला भेटत नाही. वर्ल्ड कप पायाखाली ठेवला म्हणून आमच्यावर भावनिक दृष्ट्या घात होतो, पण देशाच्या मुलीवर कित्येक प्रकारचे अन्याय आणि अत्याचार होत आहेत त्याचं मात्र कोणाला काही वाटत नाही. मग वाटतं खरंच राजकारणातील गुन्हेगारीकरण. बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये स्वतःच्या पक्षात पन्नास आमदारांनी बंड पुकारून काय हॉटेल भरत गुवाहाटी ते थेट दिल्लीपर्यंत जाऊन स्वतःचं सरकार प्रस्थापित करतात. मग राजकारण हे समाजकारण करतं की मग राजकारण गुन्हेगारी करतं हे प्रश्न पडतं.
कोरोनामध्ये कोरोनासारख्या महामारीमध्ये कित्येकांनी राजकारणाचा आढावा घेऊन प्राणवायू आणि औषधांचं व्यापारीकरण केलं. मग राजकारण हे समाजकारण करते का? श्रावणबाळ योजनेअंतर्गत आमच्या वृद्धांच्या खात्यावरती पैसे पडणार होते, पण सध्याला पाहिलं तर त्या वृद्धांच्या अकाउंटवरती एक रुपयाही पडलेला दिसत नाही. मग याचा सुगावा कोणी लावतं का? महिलांसाठी महिलांसाठी कित्येक प्रकारची योजना आणतात, पण महिलांना शंभर टक्के आरक्षण मात्र कोणी देत नाही, जेणेकरून त्या योजनापेक्षा महिलांना तिथे जास्त स्वाभिमान वाटेल. सध्याला संक्रमणाच्या काळात राजकारणाबद्दल सर्वसामान्यांची मानसिकता अशी झाली, अरे काय होतास तू, काय झालास तू, अरे असा कसा वाया गेलास तू. वीस मार्काच्या नागरिकशास्त्राच्या राजकारणाने राजकारणातील गुन्हेगारीकरणाचं प्रमाण वाढलेला दिसायला लागतो. मग राजकारणात गुन्हेगारीकरणाचं प्रमाण वाढलं तरी का, तर राजकारणात गुन्हेगार लोक हे आले त्यामुळे राजकारणातील गुन्हेगारीकरणाचं प्रमाण वाढलेला दिसायला लागतो. मग आपला भारत देश हा महासत्ता का होईल? जर जेव्हा आपला हा राजकारणातील गुन्हेगारीकरणाचा प्रमाण कमी होईल तरच आपला देश हा महासत्ता होईल. शेवटी एवढंच आशावाद व्यक्त करते. जे दिसतं त्यावरून निरीक्षण.